जिल्हास्तरीय शांतता समिती बैठकीत कायदा सुव्यवस्थेचा आढावा. नंदुरबार जिल्ह्यातील आगामी सण उत्सव शांततेत पार पडावेत तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी जिल्हा प्रशासन व पोलीस विभागाच्या वतीने जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. ही बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील बिरसा मुंडा सभागृहात पार पडली. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेसंदर्भात चर्चा करण्यात आली. सार्वजनिक कार्यक्रमांचे नियोजन, गर्दी नियंत्रण, वाहतूक व्यवस्थापन, पोलीस बंदोबस्त आदी विषयांवर सविस्तर विचारमंथन करण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सर्व विभाग प्रमुखांना सांगितले की सण उत्सव काळात नागरिकांची गैरसोय होणार नाही याची काळजी घेण्यात यावी. सण उत्सव आनंदाने साजरे करूया, शांतता राखूया असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले. तसेच सोशल मीडियाचा वापर करताना कुणाच्या धार्मिक भावना दुखावणार नाहीत याची काळजी घेण्यात यावी असे आवाहन केले. बैठकीत उपस्थित मान्यवर माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, नंदुरबार उपविभागीय दंडाधिकारी अंजली शर्मा, शहादा उपविभागीय अधिकारी कृष्णकांत कणवारिया, नंदुरबार तहसीलदार पवन दत्ता, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन, शहाजा शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, जिल्हा विशेष शाखा पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व प्रशासकीय अधिकारी तसेच शांतता समितीचे सदस्य प्राध्यापक मकरंद पाटील, कैलास चौधरी, प्राध्यापक मेहमूद खाटीक, अरविंद कुवर, परवेज खान, रवी राणा, जयपाल सिंह रावल, रफत सय्यद, डॉक्टर जमील मंसुरी, मालती वळवी, आरिफ शेख, एजाज बागवान, दत्तू चौरे, पंकज रावल, निसार मकरानी, जुबेर अन्सारी, राजू इनामदार यांच्यासह जिल्हाभरातील शांतता समितीचे शंभर ते एकशे वीस सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी केले.